कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदाची जी काही चर्चा होती गेल्या जवळपास 10-15 दिवसांपासून सुरू होती. अध्यक्ष बदलाची जी काही घटना होत्या त्या राज्यभरावरती चर्चेचा विषय ठरल्या होत्या आणि त्यावरूनच अध्यक्षपदाच्या मुद्द्यावरूनच सध्या राजकारणामध्ये देखील खलबत सुरू असल्याची बघायला मिळत होती. मात्र तो आता चर्चेचा मुद्दा थंडावला आहे, कारण गोकुळच्या नवीन अध्यक्षांची घोषणा नुकतीच झाली आहे. नवीद मुश्रीफ अर्थात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सुपुत्रालाच या ठिकाणी गोकुळच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळण्याची संधी देण्यात आलेली आहे. नवीद मुश्रीफ यांची गोकुळचे अध्यक्ष म्हणून वर्णी लागलेली आहे आणि या सध्या जे जे काही गोकुळच्या अध्यक्षपदासाठी जी नावं होती त्या चर्चेत नवीद मुश्रीफ यांचं नाव समोर आल्यानं महायुती आणि महाविकास आघाडी यांचा दोन्हीमधला कोणाचा हा नवीन अध्यक्ष व्हावा या सगळ्या मुद्द्यावर देखील आता पाणी पडलेलं बघायला मिळते, कारण हसन मुश्रीफ यांच्या सुपुत्राला सध्या ही संधी देण्यात आली आहे आणि आगामी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यासाठी आणि गोकुळच्या जे काही धोरणं आहेत त्यांसाठी ही अध्यक्षपदाची निवड महत्त्वाची मानली जाते आहे. अध्यक्ष होताच नवीद मुश्रीफ यांनी जी काही पहिली प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूयात.
मी खास करून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा, आमचे नेते मुश्रीफ साहेब, बंटी पाटील साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब, आमदार चंद्रदीप नरके साहेब, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, तसेच माजी खासदार संजय मंडलिक साहेब, माजी आमदार के.पी. पाटील साहेब, माजी आमदार संजय बाबा गाडगे या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तसेच माझ्यावर अत्यंत विश्वास टाकला ते आमचे सर्व संचालक मंडळाचे सहकारी सर्वांचं, तसेच खास करून विश्वास पाटील आबाजी आणि अरुण डोंगरे साहेब यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे आणि तमाम दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभारी आहे की फार मोठी जबाबदारी तिने माझ्यावर टाकली आणि ज्येष्ठांच्यापासून एकदम मी सगळ्यात कमी वयाचा चेअरमन या ठिकाणी आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी झालेलो आहे. अशीच साथ मला भविष्यामध्ये सर्व संचालक मंडळाची राहावी यासाठी मी सर्व माझ्या संचालक सहकाऱ्यांना मी विनंती करतो. माझं काय चुकत असेल तर मला त्याच वेळी त्यांनी सर्वांनी मला अवगत करावं, मी निश्चितपणे त्यामध्ये बदल करून घेईन. परंतु दूध संघ हा अत्यंत शिखराच्या यशाच्या डोंगरापर्यंत पोहोचलेला आहे. आबाजी असतील, डोंगरे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आज गोकुळ दूध संघ आम्ही 4 वर्ष नवीन संचालक मंडळ आल्यापासून आज अमूलच्या बरोबरीनं आज आमचा हा दूध संघ त्या ठिकाणी कार्यरत करत आहे. अजून पुढं फार मोठी आव्हानं आहेत, त्या आव्हानं पेलण्याची ताकद आई अंबाबाई आम्हा सर्वांना देऊ दे, अशा आशीर्वाद आम्हाला सर्वांना मिळू दे असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं मी सर्व नेते मंडळींचं आणि दूध उत्पादक सभासदांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
अध्यक्षपद नको अशी मुश्रीफ साहेबांची भूमिका होती, मात्र ऐनवेळी काळ गळ्यात पडलेली आहे.
सर्वसंमतीनं जो या ठिकाणी निर्णय झालेला आहे तो आम्ही सर्वांनी मान्य केलेला आहे.
सतेज पाटलांची भूमिका या अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये कितपत होती?
त्यांनीच नाव दिले.
एकूण जर पाहिलं तर आपण मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा अध्यक्ष
हम सब एक है, हम सब एक है.
वाक्यात उत्तर द्या. महाविकास
हम सब एक है म्हणून सांगितलं ना.
नवीद मुश्रीफ यांची गोकुळच्या अध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे आणि त्यामुळेच सध्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. कागल मतदारसंघामध्ये देखील मोठ्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले आणि त्याचमुळे सध्या कार्यकर्ते आनंदित जल्लोषात बघायला मिळत आहेत. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटते हे देखील आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.